परत एकदा लॉग इन केलेलं आहे, बघूयात. तुम्हाला जनरेट प्रेफरन्सवरती सर्वात आधी जायचं आहे विदाऊट इंटरव्ह्यू आणि सेम प्रोसेस करायची विथ इंटरव्ह्यूसाठी सुद्धा. बघा, ज्यावेळेस तुम्ही जनरेट प्रेफरन्सेस करताय त्यावेळेस तुमचं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला प्रेफरन्सेस येत असतात. ठीक आहे. तर सध्या समजा जर तुम्हाला अशा पद्धतीचे जर प्रेफरन्सेस येत असतील तर हे सगळे विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस आहेत. बघा, तुमच्या क्वालिफिकेशननुसार हे प्रेफरन्सेस तुम्हाला येत असतात. तुमची जी काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरी जर त्या जाहिरातीमध्ये जागा उपलब्ध असेल तरच तुम्हाला ते प्रेफरन्सेस येत असतात. सर्वात महत्त्वाचं काय करायचं आहे बघा, समजा तुम्हाला एक एक ॲड या ठिकाणी बघायची आहे. सध्या कदाचित दिसणार, यस दिसते तुम्हाला. ही प्रत्येक ॲड तुम्हाला वेगळी पण दिलेली आहे, परंतु तुम्ही याच्यावरून जर बघितली तर त्याचा जास्त फायदा होईल. याचं कारण असं की सर्वात आधी तुम्हाला प्रेफरन्सेस देत असताना, जसं की विदाऊट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्सेस देत असताना बघा, इथे जे तुमची कॅटेगरी आहे आणि जे तुमचं क्वालिफिकेशन आहे त्यानुसार तुम्हाला जायचं आहे. जसं की आता समजा तुमचं जर क्वालिफिकेशन एक म्हणजे गणित विषयात झालेलं असेल, BSc असेल किंवा MSc असेल आणि जर तुम्ही CTET 2 पात्र असाल आणि तुमची कॅटेगरीमध्ये जर तुम्ही ती जागा त्या जाहिरातीमध्ये असेल तरच तुम्हाला ते ॲड आलेली असते. तर सुरुवातीला तुम्हाला बघायचं आहे की तुमची जी पण कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या किती जागा आहेत. त्यामध्ये आरक्षणसुद्धा असतं, तर ते महिला आहे, माजी सैनिक आहे, अंशकालीन आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, खेळाडू आहे किंवा यापैकी जर तुम्ही काहीच नसेल तर तुम्हाला ज्या राहिलेल्या जागा आहेत त्या समांतर आरक्षण व्यतिरिक्त जे आहे त्यामध्ये जागा आहेत का ते बघायचं, त्या जागा किती आहेत ते बघायचं आणि तुम्हाला एक नोट डाऊन करून ठेवायचं की तुम्हाला म्हणजे जे काही ॲड आहे त्या ॲडचा जो समजा आता ही आहे छत्रपती संभाजीनगर येथील, तर तुम्हाला ते नाव लिहून ठेवायचं आणि तुमच्या कॅटेगरीला किती जागा अवेलेबल आहेत ते बघायचं आणि तुमचा जो काही सब्जेक्ट आहे त्या सब्जेक्टच्या किती जागा आहेत ते पण बघायचं.
हे तुम्हाला प्रत्येक जाहिरातीसाठी करणं गरजेचं आहे, कारण जोपर्यंत तुम्हाला ती जाहिरातच माहीत नसेल, समजा तुम्ही जर एखादी जाहिरात बघितलीच नाही आणि त्याला प्रेफरन्स दिला आणि तिथे जागा जर कमी असतील तर तुम्हाला तुमचा जो choice आहे तो तुम्हाला म्हणजे वाया जाऊ शकतो. त्यासाठी तुम्हाला प्रत्येक जी काही तुम्हाला आलेली प्रेफरन्सेसची जी काही यादी आहे ती तुम्हाला व्हेरीफाय करणे गरजेचे आहे. आणि तुम्हाला हा जो वेळ देण्यात आलेला आहे म्हणजे उद्याचा आणि परवाचा, या 2 दिवसात तुम्ही हे अभ्यास करून ठेवायचा आहे आणि नंतर एक तुम्हाला जे choice द्यायचे ते वेगळे काढून ठेवायचे, एका पेजवरती लिहून ठेवायचे आणि 8ला तुम्हाला ते द्यायचे आहेत. आणि जर शक्य असेल तर 8लाच लॉक करा, नसेल शक्य तर 9ला लॉक करा. ठीक आहे. आणि ही तुम्ही यादी डाउनलोडही करू शकता. ही डाउनलोड जर केली तर तुम्हाला नंतर बघता येऊ शकते. नंतर बघा, तुम्हाला विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये पण तेच करायचं. आता हे जे Asign वगैरे आहे हे नंतरचं काम आहे. ठीक आहे, एक मिनिट. नंतर Generate Preferences करायचे विथ इंटरव्ह्यूसाठी पण. आता डिपेंड करते तुमचं स्कोअर किती आहे त्यानुसार. बघा, जर तुमचं विथ इंटरव्ह्यूमध्ये जर होणार असेल तर खूपच छान आहे, पण तिथे जर होणार नसेल तर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूमध्ये करावं लागणार आहे. तर विथ इंटरव्ह्यूमध्ये एका जागेसाठी तिघांचं सिलेक्शन होणार आहे आणि त्या तिघांपैकी कोणत्या तरी एका कॅन्डिडेटला घेणे हे अनिवार्य असणार आहे. बघा, समजा हे विदाऊट म्हणजे विथ इंटरव्ह्यूची जी प्रेफरन्सेस आहेत जनरेट केलेले ते आहेत, भरपूर येतात. बघा, जे क्वालिफिकेशन आहे त्या क्वालिफिकेशननुसार आता तुम्हाला choice कितीला द्यायचा आहे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. पण सर्वच येतात असं नाही, पण तुमचं क्वालिफिकेशन आहे, तुमची कॅटेगरी आहे, या प्रत्येक गोष्टीचा विचार केला जातो त्यामध्ये. आणि विथ इंटरव्ह्यूमध्ये अजून तर काही बोलायची गरज नाही तुम्हाला, मी ते बोलणं योग्य होणार नाही, परंतु पहिला पर्याय हा तुमचा साहजिकच आहे, विदाऊट इंटरव्ह्यू असला पाहिजेत. आणि नेक्स्ट ऑप्शनमध्ये तुम्ही विदाऊट म्हणजे विथमध्ये ट्राय करायचं आहे. आता विथ विदाऊट म्हणजे काय? विदाऊट इंटरव्ह्यू म्हणजे तुम्ही आता जे प्रेफरन्सेस देणार आहेत त्यामध्ये तुमचं जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं लागणार आहे. आणि विथ इंटरव्ह्यूची प्रोसेस थोडी लंबी आहे. विथ इंटरव्ह्यूमध्ये तुमचे इंटरव्ह्यू घेतले जाणार आणि साहजिकच आहे पुढच्या गोष्टी त्या होणार.
तर बघा, प्रेफरन्सेस कसे द्यायचे त्यासाठी तुम्हाला हा सर्व काही अभ्यास करणं खूप खूप गरजेचा आहे. तरी सर्वांनी ह्या ज्या तुम्हाला आलेले जे काही प्रेफरन्सेस आहेत ते डाउनलोड करून ठेवा आणि नंतर मग तुम्हाला ते प्रेफरन्सेस choice द्यायचे आहेत. 2 दिवस आहेत तुमच्याकडे choice द्यायला, लॉक करायला. त्या 2 दिवसातच करणं खूप खूप गरजेचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला फक्त डाउनलोड करायला सांगितलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला अजून काहीही करायचं नाही. फिलिंग करण्यासाठी वेळ त्यांनी नंतर दिलेला आहे. सध्या तुमचे प्रेफरन्सेस फिल होणार नाहीत, ठीक आहे. ते 8 तारखेला फिलिंग स्टार्ट होणार आहे, त्याआधी तुम्हाला हा पूर्ण अभ्यास करून ठेवावा लागणार आहे, ठीक आहे. चला तर मग.